अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची नगरी.
राम कृष्ण हरी. सोडिला संसार माया तयावरी फार. श्री तुकोबाराय म्हणतात, धावे चाले मागे मागे सुखदुःखे साहे अंगे. सज्जन हो, जो देवांची लेकरे असणाऱ्या दीनदुबळ्यांकरिता आपल्या सुखी संसारावर तुळशीपत्र ठेवतो आणि आपलं सर्वस्व समाजासाठी धर्मासाठी अर्पण करतो, त्याच्यावर त्या पांडुरंगाची विशेष माया असते. तो पांडुरंग अशा माणसांच्या रक्षणाकरिता मागे मागे धावत राहतो, त्यांची सुखदुःख स्वतः सहन करतो. याने घ्यावे नाम तिसी करणे त्याचे काम. सज्जन हो, ही अशी सर्व घटी राम पाहणारी माणसं सदोदित मुखावाटे पांडुरंगाचं नामस्मरण घेत राहतात व तो पांडुरंग त्यांची सर्व कामे करत राहतो. तुकोबाराय म्हणतात, माझा विठुराया फार भोळा आहे आणि कृपेचा कोवळा सुद्धा आहे. तुका म्हणे भोळी कृपेची कोवळी. जय शिवराय.